नमस्कार, Maharajakitchen.recipesमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज घोळीची भाजी बनवणार आहे. त्या घोळीच्या भाजीमध्ये प्रामुख्याने दोन प्रकार असतात, मोठ्या पाण्याची घोळ आणि एक छोट्या पाण्याची घोळ. तर मी आज आणलेली आहे छोट्या पाण्याची घोळ. तर ती पहिले आपण प्रथम पाणी घालून धुवून घेऊया स्वच्छ आणि यामध्ये धुवून चांगलं नितळत ठेवूया. भाजी स्वच्छ धुण्यासाठी आपण त्यामध्ये मीठ टाकूया. मिठातून भाजी धुवायची म्हणजे त्यातून किडे मकोडे असेल तर ते निघून जातील. ही भाजी धुवून आता यामध्ये टाकून घेते. भाजीसाठी लागणारं साहित्य सांगते. भाजी धुवून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि बारीक केलेली आहे. शेंगदाण्याचं कूट, मुगाची डाळ भिजवत ठेवलेली आहे, कांदा, मिरची. चला तर मग आता आपण भाजी फोडणी टाकूया. आपली कढई आता तापलेली आहे. आपण यामध्ये तेल ओतूया. यामध्ये आता मोहरी, जिरे, मिरची आणि आता कांदा हे पूर्ण चांगलं भाजून घ्यायचं करपूस. कांदा तर चांगला भाजलेला आहे. आता यामध्ये आपण घोळची भाजी घालू. मुगाची डाळ घालायची आता, भिजवलेली मुगाची डाळ आणि शेंगदाण्याचं कूट आणि मीठ. ही भाजी चांगली परतून घेऊया. भाजी आता तयार आहे आपली घोळची भाजी.